नमस्कार, OOAcademy Pune मध्ये आपलं सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. लेटेस्ट मिळालेल्या माहितीनुसार वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सुपरवायझरसाठी ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांचे माहिती या ठिकाणी वेगवेगळ्या फॉर्मच्या स्वरूपात मागवण्यात येत आहे. त्यामुळे अंगणवाडीच्या अंतर्गत भरती होण्यासाठीच्या ज्या हालचाली आहेत त्या वाढलेल्या आहेत. त्यामुळे आपण या ठिकाणी आपणास एवढंच सांगू इच्छितो की बऱ्याच महिलांनी या ठिकाणी आपली अंगणवाडीची सुरुवात केलेली नाही आहे, सरळ सॉरी सुपरवायझरच्या अभ्यासाची सुरुवात केली नाही, तर त्यांनी ताबडतोब या अभ्यासाची काय करायची आहे, सुरुवात करायची आहे. तुमच्या पण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तुमची जी माहिती आहे ती मागवण्यास सुरुवात झाली असेल, कदाचित प्रत्येकाने ज्यांच्या ज्यांच्या जिल्ह्यामध्ये माहिती मागवण्यास सुरुवात झालेली आहे त्यांनी फास्टमध्ये या ठिकाणी कमेंट करायची आहे. तसंच तुम्हाला ह्या परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी लक्षात ठेवा, प्रत्येक या ठिकाणी मला माहिती मिळालेल्या माहितीनुसार, कारण की तुम्हाला माहिती आहे आयसीडीएस आयुक्तांना भेटायला गेलो होतो, टोटल त्यांनी पावणे तीनशे जागा या ठिकाणी सांगितल्या होत्या. आपण त्या ठिकाणी तीनशे जागा जरी पकडल्या तरी एका जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त तीनशे डिवायडेड बाय चौतीस जिल्हे आहेत. किती जिल्हे आहेत? तीनशेला डिवायडेड बाय चौतीस जिल्हा परिषद आहेत. चौतीस जिल्हा परिषदामध्ये या ठिकाणी सरळ सेवेच्या जागा आणि अंतर्गतच्या जागा जरी पकडल्या तरी ॲव्हरेज आठ, फक्त आठ जागा येतात. किती जागा येतात? आठ. एका जिल्ह्यामध्ये आठ जागा जर म्हटल्या तर एका जिल्ह्यामध्ये आठ जाती O B C, open, E W S, S E B C, S C, S T, तर असं N T A, N T B, N T C, N T T असा जर या ठिकाणी विचार केला तर एका कास्टसाठी एक जागा येणार आहे. किती? आणि एका जिल्ह्यामध्ये किमान दोनशे फॉर्म असतील. किती? किमान, किमान म्हणजे कमीत कमी, जास्तीत जास्त किती राहू शकतात. मग या ठिकाणी तुमच्या कॅटेगरीचा जर विचार केला, दोनशे जागा भागीला दहा कॅटेगरी जर विचार केला तर एका कॅटेगरीला दहा लोक या ठिकाणी येणार आहेत आणि दहा लोकांमध्ये तुम्हाला सिलेक्ट व्हायचं आहे. तर त्यासाठी मी फक्त हा व्हिडिओ याच्यासाठी सांगत आहे की हालचाल सुरू झालेली आहे वेगवेगळ्या या ठिकाणी. तसंच येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तुमचा अभ्यास हा कमी नको आणि दोन मार्कानं तुमचं लाखो कोटी रुपयाचं स्वप्न भंग हो असं मला या ठिकाणी वाटत नाही, म्हणून मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. दोन चार जिल्ह्याचे मला त्या ठिकाणी फॉर्म सुद्धा आलेले आहे. मी ते फॉर्म इथं टेक्निकल दृष्ट्या मी दाखवू शकत नाही, त्यामुळे मी इथं तुम्हाला कुठलाही तसा पुरावा देऊ शकत नाही. त्यामुळे सगळ्यांनी तयारीत राहायचंय. तसंच OOAcademyची आपली बॅच या ठिकाणी आपण ऑफर दिली होती पंचवीसशे रुपयामध्ये वर्षभर, ही ऑफर तशी संपलेली आहे, तरी सुद्धा या ठिकाणी तुमच्यासाठी खास ही ऑफर मी या ठिकाणी देत आहे. तुम्ही ही ऑफर येत्या गणपतीच्या विसर्जनाच्या दिवसापर्यंत तुम्ही जॉईन करून घ्या, अन्यथा या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस खरंच खूप कमी असू शकतील. कारण की मागच्या आरोग्य सेविकेच्या परीक्षेमध्ये मी बघितलेलं आहे, दोन हजार अठरा पासून मी त्यांच्यासोबत आहे, त्यांचा अभ्यास घेत आहे. मात्र ज्या महिलांनी अखंड अभ्यास चालू ठेवलेला आहे अशा महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि ज्या महिलांनी अखंड अभ्यास चालू ठेवला नाही त्या महिला नव्वद मार्क सुद्धा पाडू शकले नाही. तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी नव्वद मार्क जर पडले नाही तर तुमचा मेरिट लिस्टमध्ये नंबर येणार नाही असं होऊन जाईल.
की त्या ठिकाणी सिलेक्शन तुमचं झालं नाही, कारण की नव्वदच मार्क मिळाल तर असं होऊ नये म्हणून या ठिकाणी खासी आहे. बाकी तुमच्याकडे नंबर ऑलरेडी आहेच, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही ही बॅच काय करू शकता, जॉईन करू शकता. तर या ठिकाणी पटापट आपण बॅच जॉईन करून घ्यायचे आहेत आणि आपल्या अभ्यासाच्या तयारी लागायचा आहे, पुस्तक आणायचे आहेत, नोट्स तुम्ही घरपोच मागवले नसतील तर नोट्स मागवायचे आहेत. अभ्यास कसा करायचा, काय करायचा याची संपूर्ण माहिती मी ऑलरेडी तुम्हाला दिलेली आहे. तसंच तुमच्या तीनशे जागा प्लस येणाऱ्या अंतर पाचशे वीस जागा अशा टोटल आठशे वीस जागा या ठिकाणी तुमच्या भरण्यात येणार आहेत. म्हणजे त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन हे फिक्स सरळ सेवेतून असू द्या किंवा अंतर्गत असू द्या, त्या ठिकाणी तुमचा अभ्यास हा उलट अंतर्गत साठी जास्त विषय आहेत. आणि परीक्षेचा दर्जा जर म्हणसाल तर दोघांचा सारखा आहे. तुम्हाला वाटत असेल की आम्ही अंतर्गत आहे, पण अंतर्गत तर अंतर्गत काही नाही, कारण की परीक्षेची लेवल आता काय झालेली आहे, ग्रॅज्युएशन झालेली असल्यामुळे तुम्हाला दोन्ही पेपर सारखेच असणार आहे. तुमचा पेपर हा टी सी एस या परीक्षेच्या माध्यमातून नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के काढण्यात येणार आहे. तरी तुम्ही त्या पद्धतीनं तयारी चालू ठेवायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या ग्रुपवर सुद्धा पाठवून ठेवा. Thank you, धन्यवाद.